नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी अजय सुरवसे आपले सर्वांचे स्वागत आहे Mcq Wallah Marathi या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर विद्यार्थी मित्रांनो, आज दिनांक चोवीस जानेवारी दोन हजार चोवीस. तर आजच्या दिवसाचे जेवढे काही इम्पॉर्टंट चालू घडामोडी आहेत आणि त्याचबरोबर त्याच्याच रिलेटेड जो काही जी एसचा पोर्शन आहे तर तो देखील आज आपण डिस्कस करणार आहोत. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. तर व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी जे कोणी विद्यार्थी मित्र चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरती क्लिक करा आणि ऑल नोटिफिकेशन सेट करा, म्हणजेच चॅनलचे जे काही नवीन व्हिडिओ असतील त्याचे नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत जातील. तर डेली आपलं रोज सकाळी सात वाजता करंट अफेअरचा व्हिडिओ अपलोड होत असतो, ते देखील तुम्ही पाहू शकाल. चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आजच्या व्हिडिओमधला प्रश्न पहिला आहे की समान नागरिक संहिता लागू करणारे भारतातील तिसरे राज्य कोणते बनलेले आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, आसाम. तर समान नागरी संहिता लागू करणारे भारतातील तिसरे राज्य हे आसाम बनलेले आहे. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा. प्रतिजैविकांच्या गैरवापरात गैरवापरावर नियंत्रण ठेवण्यासाठी कोणते राज्य सरकार ऑपरेशन अमृत सुरू करणार आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, केरळ. तर प्रतिजैविकांच्या गैरवापरावर नियंत्रण ठेवण्यासाठी केरळ राज्य सरकार हे ऑपरेशन अमृत सुरू करणार आहे. तर लगेचच आपण केरळ या राज्याबद्दल जाणून घेऊयात. तर केरळ या राज्याची स्थापना एक नोव्हेंबर एकोणीसशे छप्पन रोजी झाली. मुख्यमंत्री आहेत पिनाराई विजयन, राज्यपाल आहेत आरिफ मोहम्मद खान आणि राजधानी आहे तिरुअनंतपुरम. तसेच तिथे सहा महत्वाची राष्ट्रीय उद्यान आहेत. इरविकुलम राष्ट्रीय उद्यान, मठिकेतन राष्ट्रीय उद्यान, अनमोडी राष्ट्रीय उद्यान, पामडुबम राष्ट्रीय उद्यान, पेरियार राष्ट्रीय उद्यान आणि सायलेंट व्हॅली राष्ट्रीय उद्यान. तसेच तिथे चार महत्वाची धरणे आहेत, इडुक्की, मालमपोझा, पेची आणि कुंडाला. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा. केंद्राच्या अहवालानुसार दोन हजार तेवीस मध्ये भारतातील सर्वात प्रदूषित शहर कोणते आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, बर्निहाट. तर केंद्राच्या अहवालानुसार दोन हजार तेवीस मध्ये बर्निहाट हे भारतातील सर्वात प्रदूषित शहर काय बनलेलं आहे. तर लगेचच आपण प्रदूषित शहरांबद्दल जाणून घेऊयात. तर एक नंबरला आहे बर्निहाट, मेघालय या राज्यामध्ये आहे. तसेच दोन नंबरला आहे बेगुसराय, हे बिहार या राज्यामध्ये आहे. तीन नंबरला आहे ग्रेटर नोएडा, तर हे उत्तर प्रदेश या राज्यामध्ये आहे.
पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा. भारत आणि मालदीव यांच्यातील उच्चस्तरीय कोर ग्रुपची पहिली बैठक ही नुकतीच कोठे झालेली आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी माले. तर भारत आणि मालदीव यांच्यातील उच्चस्तरीय कोअर ग्रुपची पहिली बैठक ही माले या ठिकाणी काय झालेली आहे. तर लगेचच आपण मालदीव या राज्याबद्दल जाणून घेऊया. तर मालदीव या राज्य या देशाचे अध्यक्ष आहेत मोहम्मद मुइज्जू, राजधानी आहे माले आणि तेथील चलन आहे मालदीवीय रुपया. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाचवा. कोणत्या देशाने ऑप्टिकल एट हा सप्लाय प्रक्षेपण काय केला आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी जपान. तर जपान या देशाने ऑप्टिकल एट हा सप्लाइट प्रक्षेपित काय केलेला आहे. तर लगेचच आपण जपान या देशाबद्दल जाणून घेऊयात. तर जपान या देशाचे पंतप्रधान आहेत फुमिओ किशिदा, राजधानी आहे टोकियो आणि तेथील चलन आहे जपानी येन. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सहावा. कोणत्या राज्यातील लाल मुंग्यांच्या चटणीला जी I tag देण्यात आलेला आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी ओडिसा. तर ओडिसा या राज्यातील लाल मुंग्यांच्या चटणीला जी I tag देण्यात आलेला आहे. तर लगेचच आपण ओडिसा या राज्याबद्दल जाणून घेऊयात. तर ओडिसा या राज्याची स्थापना एक एप्रिल एकोणीसशे छत्तीस रोजी झाली. मुख्यमंत्री आहेत नवीन पटनायक, राज्यपाल आहेत रघुवर दास आणि राजधानी आहे भुवनेश्वर. तसेच तिथे तीन महत्त्वाची राष्ट्रीय उद्यान आहेत, भितरकनिका राष्ट्रीय उद्यान, सिमलीपाल राष्ट्रीय उद्यान आणि नंदनकानन राष्ट्रीय उद्यान. तसेच तिथे चार महत्त्वाची धरणे आहेत, हिराकुंड, मंदिरा, काला आणि इंद्रावती. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सातवा. शांततेसाठी आशियाई बौद्ध परिषदेचे आयोजन कोणत्या शहरात करण्यात येत आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए दिल्ली. तर शांततेसाठी आशियाई बौद्ध परिषदेचे आयोजन हे दिल्ली या शहरात काय आयोजित करण्यात येत आहे. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक आठवा. अलीकडेच चर्चेत आलेल्या सुमित नागल हे कोणत्या खेळाशी संबंधित आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी टेनिस. तर अलीकडेच चर्चेत आलेले सुमित नागल हे टेनिस या खेळाशी काय संबंधित आहेत.
पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक नववा. The wings India दोन हजार चोवीस या कार्यक्रमाचे आयोजन कोणत्या शहरात करण्यात येत आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, हैदराबाद. तर the wings India दोन हजार चोवीस या कार्यक्रमाचे आयोजन हे हैदराबाद या शहरात काय आयोजित करण्यात येत आहे. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दहावा आणि या व्हिडिओमधला शेवटचा प्रश्न. तर भारतीय सेना दिवस कधी साजरा करण्यात येत असतो? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, पंधरा जानेवारी. तर पंधरा जानेवारीला आपण भारतीय सेना दिवस म्हणून काय साजरा करत असतो. तर लगेचच आपण जानेवारी महिन्यातील जे काही महत्त्वाचे दिवस आहेत तर त्याबद्दल जाणून घेऊयात. तर एक जानेवारीला जागतिक कुटुंब दिवस आणि डी आर डी ओ स्थापना दिवस म्हणून साजरा केला जात असतो. दोन जानेवारीला महाराष्ट्र पोलीस दल स्थापना दिवस म्हणून साजरा केला जात असतो. तीन जानेवारीला सावित्रीबाई फुले यांची जयंती आणि बालिका दिवस म्हणून साजरा केला जात असतो. चार जानेवारीला जागतिक ब्रेल दिवस म्हणून साजरा केला जात असतो. पाच जानेवारीला राष्ट्रीय पक्षी दिवस म्हणून साजरा केला जात असतो. सहा जानेवारीला बालशास्त्री जांभेकर यांचा जन्मदिन आणि पत्रकार दिवस म्हणून साजरा केला जात असतो. नऊ जानेवारीला प्रवासी भारतीय दिवस म्हणून साजरा केला जात असतो. दहा जानेवारीला जागतिक हिंदी दिवस म्हणून साजरा केला जात असतो. अकरा जानेवारीला राष्ट्रीय मानवी तस्करी जागृती दिवस म्हणून साजरा केला जात असतो. अकरा जानेवारी ते एकोणीस जानेवारी रस्ता सुरक्षा सप्ताह म्हणून साजरा केला जात असतो. बारा जानेवारीला राष्ट्रीय युवा दिन म्हणून साजरा केला जात असतो. पंधरा जानेवारीला भारतीय सैन्य दिवस म्हणून साजरा केला जात असतो. सोळा जानेवारीला छत्रपती संभाजी महाराज यांचा राज्याभिषेक दिवस म्हणून साजरा केला जात असतो. तेवीस जानेवारीला नेताजी सुभाषचंद्र बोस यांची जयंती साजरी केली जात असते. चोवीस जानेवारीला राष्ट्रीय बालिका दिन म्हणून साजरा केला जात असतो. पंचवीस जानेवारीला राष्ट्रीय मतदार दिवस आणि राष्ट्रीय पर्यटन दिवस म्हणून साजरा केला जात असतो. सव्वीस जानेवारीला प्रजासत्ताक दिवस आणि आंतरराष्ट्रीय सीमाशुल्क दिन म्हणून साजरा केला जात असतो. अठ्ठावीस जानेवारीला लाला लजपत राय यांची जयंती साजरी केली जात असते आणि तीस जानेवारीला हुतात्मा दिन म्हणून साजरा केला जात असतो. तर विद्यार्थी मित्रांनो, अशाच प्रकारे दररोजच्या चालू घडामोडी पाहण्यासाठी Mcq Wallah Marathi या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि तुमचे जे काही मित्रमैत्रिणी असतील त्यांना पण हा व्हिडिओ शेअर करा. जर तुम्हाला काही मला सुचवायचं असेल तर बिनधास्तपणे मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगू शकता. तर ठीक आहे, उद्या भेटू आपण सकाळी सात वाजता. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.